नमस्कार, मी ओवी अमेय कुलकर्णी, इयत्ता सातवी. आज मी तुम्हाला विठ्ठल माझ्या मनातला ही कविता सांगणार आहे. वारी जवळ येत आहे, चला तर मग आपण ही कविता ऐकूया. हे सख्या पांडुरंग, हे सख्या पांडुरंग, किती रे मानवाचे विविध रंग, किती रे मानवाचे विविध रंग. नाही होत मन आता भजनात दंग, नाही होत मन आता भजनात दंग. तरीही बांधला मनाशी मीच चंग, तरीही बांधला मनाशी मीच चंग. घेऊनी नाम तुझे, घेऊनी नाम तुझे. सदैव चालत राहील तुझ्याच संग, सदैव चालत राहील तुझ्याच संग. गात गात तुझे अभंग, गात गात तुझे अभंग. आता पुरे आता मनी काय उरे, आता पुरे आता मनी काय उरे. घेऊनी हाती यशाचे तुरे, घेऊनी हाती यशाचे तुरे. तरीही मन का भुरभुरे, तरीही मन का भुरभुरे. आता पुरे, आता पुरे झाला स्वतःशीच पंगा, आता पुरे झाला स्वतःशीच पंगा. सदैव पाठीशी राहशील ना, सदैव पाठीशी राहशील ना, माझ्या पांडुरंगा, माझ्या पांडुरंगा. धन्यवाद.